बाबा तू करायच बसला काय नाही कायच नाही सांग मला सांग तुला सांगून काय करते का ना मी तू असा टेन्शन मध्ये बसू नको अग आई माझ आहे ना त्या पाटलाच्या बरोबर लपड आणि तो तिला दुसरं स्थळ पगतोय मग काय करायचं आता तो काय करायचं मी नाही तिच्याशिवाय राहू शकत मग राहू शकत नाही म्हणलं तू येडेवाणी करू नको मी बघत आहे ना नाही तू काय नाही बघ आपल्या कोणाची त्या समोरच्या पाटलाची मग आता ती पाटलाची म्हणलो काय तू काय म्हण नाही बोल म्हण नाही मी नाही तिच्याशिवाय राहू शकत मी घेतो फाशी आता फाशी घेऊ नको मी जाते त्या पाटला तिचा हात मागू आपण त्या पोरीचा तू देईन का आपल्याला अरे बाबा आपण मी बरोबर करते तिथे गेलो त्याला म्हणते तिले पैशावाले पैसेवाला असला तर आपल्याला नको मग नाही पण मी नाही राहू शकत तिवाय मग येड्यावारी करू नको मी ते पाटलाची गाठ घेते आपण दोघं जायचं का दोघं जाऊ चल बर काय म्हणते बघून येऊ चल चल त्या पाटला का जाऊ निवांत काय सर विचार चालू आहे जरा डोक्यात काय लेक्षे लेक्षे करता तर तेरे तेरे आता डीच्या इलेक्शन नाही का लागायचं इलेक्शन घरात बायकांनी लक्ष द्यायचं असतं आम्ही नाही कळलं का आता आम्ही घरात लक्ष घालत बसलो गावाकडं कोणी बघायचं काय थोडं लक्ष दिलं बरं काय करायचं सांगा वाटण वाटून देऊ का आता काय चाललंय काय नाही काय मावशी हा काय नाय तुमचे काय काय नाही तुम्ही तर लय आता कामात असताय त्या दिवशी खुरपायला या वावरत म्हणलं दोन दिवस तर आले नाही तुम्ही तर ले कामाचे झाले आता नाही बाबा उन्हात जमत नाही येत आता नाही दोन दिवस खुरपायला या म्हणलं तरी ये ना तुम्ही नाही जमत मला आता नाही उन्हा नाही जमत असं चालत असत विचार की तरी काय आल्या अचानक घरी काय काम असं येईल हा आता कस काम असल्या उन्हानच बी आता तुम्ही बघा आम्ही तुम्हाला विचारून बघतो पण आता तुम्ही काय म्हणताय बोला कि तुमची काम करायलाच आहे आम्ही इथं लय चांगलं होईल काम लय चांगलं होईल मग मी आता म्हणू का बोला की काय काय काम आहे काय कामाल बिमाला घ्यायला पोरात जरा लागण्याचं चाललंय हा चांगले टायमात उरकून टाका पोरबीर आहे का तुमच्या लक्षात हा मग आम्ही बघतो की त्याची काय काळजी करायची आहे आपल्याच गावातला पोर तुमच्याच घरातली पोर आहे मी तुम्हाला ह्या त्या आहे आमच्या घरातली कोण असायची रे बर असं तरी मी बोलतो कोणी सांगा बाबा पण कसं माहितीये का जरा लेवलच बघून बोलत जाऊ तुम्ही कोणी आता ते आसन एखादं गरीबडा असला आमच्या घरातलं काय अडचण नाही देऊन टाकू गरीब रमे तुमचीच बहिणी आहे जमात आहे का म्हणलं आता पोहर म्हणतोय मला माझ तिचं माझ म्हणते प्रेम आहे मी तिच्याशिवाय जगू शकत नाही तुमचं पोहर घ्या हल इथून काही कसं बोलात तुम्ही मी ना आपलं गोडी बुडीत घ्या करून आहो पार माझ आत्महत्या कर आमच्या बहिणीची चॉईस आम्हाला माहिती ना।, ना, ना तुम्ही तेवढं ते जुळून द्या बाबा नाही मार जागणार नाही अहो आम्ही राहायला बांगले ती माझी बहीण वाड्यातला बागणार एखादा कच्चापऱ्यातला बघणार आम्हाला जमीन मशी आम्ही वाडा बांधू आता नाही सध्या बांगला दादा तिला विचारा की तुम्ही हा तिला विचारा की तोंडले चालायला लागले काय तुझे तिला विचारा म्हणजे लय पुढल्या डाब्यातला निघल रे तू इकडे इकडे तू काय जास्त असं बाबा माया पोरला मारायचं नको बघू अजिबात मग मायापौराला हात नको लावू माझं तेवढंच पोवर आहे ते म्हणतोय मी आत्महत्या करीन तुला जमत आहे का आत्महत्या केली तरी आम्हाला बोलो बाबा तस हा यो कुलता या कुवारे माझा त्याच्यापाशी लय जीव आहे तुम्ही यायच्या आधीच विचार करायला पाहिजे होता पण तुम्ही असं तुम्हाला वाटलं बरं आमच्या पोराचा गुन्हा तुमच्या पोरीचा गुन्हाच नाही का त्यात काय गुन्हा आमच्या पुरीचा पण पो मस्त पोर फसवत्यात चांगली पोरगी दिसते काय गु खात होती का तिला फसाय बारीक आहे का ती तोंड सांभाळून बोलायचं आमच्या पोरीचा आम्ही बघून घेऊ माझ्या पोराला तर ज्यास कमी झालं ना तर या काही होणार नाही तुमच्या घरातलं खोटे बोलताय तुझा पोरग तिला विचारा की तुम्ही त्याला ताईला बोलवा पिंकी बाहेर ये पिंकी इकडे ही कोणी मित्र मित्र म्हणजे तुला पोरी भेट ना का कर जोडीदार करायला बर मित्र आहे का अजून काय अजून काय नाही का ती पोरी सरळ सरळ नाही म्हणते आता कसं करायचं आम्ही पिंकी खरं सांग की त्यानला अरे काय खरं सांग अशी जबरदस्ती करतो काय तू इथे पण नशीब चांगला ना तोडला नाही आतापर्यंत ऐकलं तुम्ही ए पुरी तुझं म्हणणं काय आहे नाही दादा फक्त मित्रच येतो

या बघा मी दहा इथे हो जबरदस्ती करायची नाही बरं का पुरी अजिबात जबरदस्ती नाही तुम्ही काय हे वाघ लागून गेला काय माझा पोर काय तुमच्यासाठी मारू काय मी पिंकी काय अस ना ते आता सांग तुझं हा का नाही ते नाही मग मला काय करायचं मी पाहतो ताई काय आहे खरं सांगा आम्हाला तरी बघ त्यांना नका सांगू मला तरी, सांग। तरी सांगा हे बघ खरं काय सांग म्हणजे खरं जर असं ये तर तो तुला तोडायला आणि नसन खरं तर हे मी आला माझ्या हातून वहिनी प्रेम म्हणजे प्रेम आहे म्हणजे काय तुला भिकारी भेटला का हे इकडे हे चुकून म्हणजे अरे लाज आब्रू आहे मला हे असलं उद्योग करते काही नाही नाही ती लोक दारात येतात मला बोलून जातात काय करायचं आपण काय करायचं का म्हणजे ते पेटून दोघांना बी आता दोघांना पेटून द्यायला तुम्ही बोलू नका मी बोलत आहे पोर लोटा आमचं आम्ही लगीन करू असं कसं तुम्ही बोलता तुमच्या लोटा म्हणजे आम्ही करतो लगीन तुम्ही रुपया खर्च नका करू रुपयाचं कोणाला सांगतो माझा तिच्या पाय मारणार मला पदारच आला पाय नाही नाही अख्ख्या गावाला ती सबळ त्यात आणि तुम्ही त्यांना सांगता का रुपया खर्च जाऊ द्या त्यांना नसली दे तुम्ही करते पण आमचं हे सुरीक जरा अवघडच आहे बाबा हे बघा पैशाची बिरीज वाजा बाकी आहे ना मला नका शिकू तुम्ही गाव मी इकडे आमच्या आवानी आम्ही लग्न करतो आम्ही लग्न नाही ते लग्न आमच्या मनाने बघू आम्ही द्यायची का नाही काय सांगता येत ह्याच पैशासाठी मी फासवली असं नाही आम्ही लग्न ना करतो तुम्हाला दोन बारे म्हणले मी दहा बारे म्हणलं तरी आम्हाला ना फरक नाही पडत तुम्ही निघायच न चला असली छप्पन माझ्या मागं पुढे त्यात यांना पोरी देत बसू का दादा मला करायचे त्याच्यासोबत लग्न आणि मी करीन त्याच्या सोबत लग्न करीन नाही तर मी नाही करणार तुला अक्कल आहे का थोडीफार काय गु खाणार का लग्न त्याच्याकडे काय शेण वाढायचं माहितीये का तुला खुरपायचं राहणार त्याच्याबरोबर लग्न करायला अक्कल ना फिक्कल तू तुम्ही आता नाही म्हणल्यात पण पळून येईन लक्षात ठेव तुमच्या पळून जायचीच लाय की तुमची पळून जाणार पळून गरीबाला माझा हे खरंय ह्यांच्याकडे बघून आता कळालं त्यांची गुरमी बघा ना बोलायची पद्धत कशी आहे त्यांची हा याचा माज मोडाय पाच मिनिट नाही लागायची मला पण आपल्या पोरीनी शेण खाल्ले ना कालिया असू द्या ते तिच्याकडून चुक झालेली आहे अजिबात हवाल नाही करायची